अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी पुढाकार घेऊन अंबाजोगाई शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याकामी पुढाकार घेतला. स्वतः शरद जोगदंड यांनी अंबाजोगाई शहरामध्ये मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी बाजारचा दिवस असल्यानं स्वतः पोलिसांची गाडी घेऊन, त्यासोबतच नगरपालिकेचे दोन ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी रस्त्यावर ज्या ज्या दुकानांचे फलक लावलेले आहेत, ज्या ज्या पाट्या लावलेल्या आहेत, त्या पाट्या वाहतुकीला अडथळा ठरत होत्या, त्या पाट्या जप्त करून नगर परिषदेकडे सुपूर्द केल्या आहेत. पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांची कार्यवाही ही स्वागतार्ह असून या उपक्रमाचं सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे. अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड हे अंबाजोगाई शहरात रुजू झाल्यापासून कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं मोठी प्रगती या ठिकाणी झाल्याचं दिसून येत आहे. त्यासोबतच अंबाजोगाई शहरातील अतिक्रमण असतील किंवा वाहतूक व्यवस्था असेल, ती सुरळीत करण्याचा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. अंबाजोगाई शहरातील अतिक्रमणं ही दिवसेंदिवस वाढत असताना जोगदंड यांच्या माध्यमातून ती कुठंतरी कमी करण्याचा प्रयत्न होतो आहे. त्यासोबतच अंबाजोगाई शहरातील बेशिस्त वाहतूक ही सुधारण्याकामी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. यासाठी त्यांनी अनेक वेळा कार्यवाही केलेली आहे. त्यासोबतच अंबाजोगाई शहरातील जे दुकानदार आहेत, त्या दुकानदारांनी आपल्या दुकानांच्या पाट्या या रस्त्यावर लावलेल्या आहेत, ज्याचा अडथळा वाहतुकीला होतो. म्हणून मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी शरद जोगदंड यांनी पुढाकार घेऊन स्वतः पोलीस व्हॅन घेऊन ते या ठिकाणी अनाऊन्स करत होते की आणि आपल्या दुकानाच्या पाट्या काढून घ्याव्यात आणि ज्या पाट्या दुकानाच्या रस्त्यावरती होत्या त्या पाट्या पोलिसांनी स्वतः जप्त करून नगर परिषदेच्या ट्रॅक्टरमध्ये भरल्या आणि त्या नगर परिषदेकडे सुपूर्द करण्यात आल्या आहेत. यापुढं जर अशाच पाट्या रस्त्यावर राहिल्या किंवा दिसून आल्या तर त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी दिला आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.